मित्र हो, स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या निवडणुका म्हणजे कार्यकर्त्याच्या निवडणुका असतात. याच कार्यकर्त्याच्या जीवावर आमदार, खासदार, मंत्री, मुख्यमंत्री आणि ते घटनाबाह्य असलेले उपमुख्यमंत्री सुद्धा होत असतात. पण तरी सुद्धा सगळ्याच कार्यकर्त्यांना न्याय मिळत नाही. बहुसंख्य प्रामाणिक कार्यकर्त्याचं आयुष्य सतरंजा उचलण्यात जात असतं. काही मोजक्याच कार्यकर्त्यांना कधीतरी नगरसेवक, नगराध्यक्ष, पंचायत समिती सदस्य किंवा जिल्हा परिषद सदस्य इथपर्यंत कसं आलं तर पोहोचता सुद्धा येतं. सध्या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका सुरू आहेत, पण या निवडणुकामध्ये कार्यकर्ते आहेत कुठं? शोधा. राज्यभरात सगळ्याच पक्षाच्या स्थानिक नेत्यांनी अर्थात आमदार, खासदार आणि मंत्र्यांनी आपल्या घरामधील पत्नी, मुलगी, मुलगा, सुना, सासरे अशा सगळ्यांना उमेदवाऱ्या जाहीर केल्या. मग कार्यकर्ते राहिले कुठं? स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका या कार्यकर्त्याच्या निवडणुका असल्याचं कायम सांगितलं जातं. त्यासाठी निवडून येऊन सत्ता राखण्यासाठी युत्या आघाड्या करा किंवा करू नका, याबाबत स्थानिक नेत्यांना बहुतेक वेळा राजकीय पक्षाकडून पूर्ण स्वातंत्र्य दिलं जातं. यामध्ये बघा, लोकसभा विधानसभेसाठी राब राब राबणाऱ्या कार्यकर्त्यांना सुद्धा राजकीय प्रवाहामध्ये येऊन अधिकारवाढीनं काम करण्यासाठी या निवडणुकामध्ये संधी देणं अपेक्षित असतं. पण राजकीय पक्षांनी स्थानिक नेत्यांना दिलेल्या या स्वातंत्र्याचा त्यांनी अक्षरशः गैरफायदा घेतल्याचं दिसून येतं. त्यामुळं मग नेत्याचे कुटुंबीय हे तुपाशी आहेत आणि कार्यकर्ते मात्र कायम आणि कायम उपाशीच राहिलेले आहेत यावेळी सुद्धा. अर्थात त्यांनी कायमच नेत्यांच्या सतरंजाच उचलायच्या आहेत असा स्पष्ट संदेशच या नेत्यांना देऊन टाकला ना. महाराष्ट्रातील राजकारण अशा विदारक परिस्थितीमध्ये पोहोचल्याचं चित्र या निवडणुकीच्या निमित्तानं सुद्धा पुन्हा एकदा पाहायला मिळत आहे. मित्रांनो बघा, खरं तर या विषयावर अधिक बोलण्यापेक्षा आता मी जी यादी तुम्हाला सांगतोय ना मित्रांनो, तेवढी यादी तुम्ही लक्षपूर्वक ऐका आणि मग सतरंजा उचलणाऱ्या कार्यकर्त्यांनी काय करायचं हे तुम्ही सांगा. अर्थात यादी तुम्हाला थोडी मोठी वाटेल, पण वास्तव तर तुमच्या पुढे ठेवावं लागेल मित्रांनो, त्यामुळे जरूर बघा. कोणी कोणी आपल्या घरातच उमेदवारी दिली बघा. जामनेरमध्ये आहेत साधना महाजन. या साधना महाजन म्हणजे कोण? तर त्या मंत्री गिरीश महाजन यांच्या पत्नी. भुसावळ मधल्या उमेदवार रजनी सावकारे या आहेत संजय सावकारे यांच्या पत्नी. पुसदमध्ये आहेत मोहिनी नाईक, या नाईक म्हणजे राज्यमंत्री इंद्रनील नाईक यांच्या पत्नी.
मुक्ताईनगरमध्ये सुद्धा संजना पाटील, या संजना पाटील म्हणजे मंत्री चंद्रकांत पाटील यांच्या कन्या. चाळीसगाव मधले प्रतिभा चव्हाण या आमदार मंगेश चव्हाण यांच्या पत्नी आहेत. पाचोरा तालुक्यातल्या उमेदवार असलेल्या सुनीता पाटील या आहेत आमदार किशोर पाटील यांच्या पत्नी. इथंच दुसऱ्या उमेदवार असलेल्या सुचिता वाघ त्या सुद्धा आहेत आमदार दिलीप वाघ यांच्या पत्नी. आता खामगावमध्ये बघा, मंत्री आकाश फुंडकर यांच्या वहिनी अपर्णा फुंडकर यांना उमेदवारी इथं देण्यात आली. तर तिकडे यवतमाळमध्ये मंत्री अशोक उईके यांची मुलगी प्रियदर्शनी उईके यांना उमेदवारी दिली. फलटणमध्ये सुद्धा तेच चित्र. ओमराजे नाईक निंबाळकर यांचा मुलगा अनिकेत नाईक निंबाळकर यांना नगराध्यक्ष पदासाठी उमेदवारी दिली गेलेली आहे. फलटणमध्ये नगराध्यक्ष पदासाठी दुसरे उमेदवार आहेत माजी खासदार रणजित सिंह नाईक निंबाळकर, त्यांचा भाऊ समीर सिंह, शमशेर सिंह. आता बघा तिकडे सिल्लोडमध्ये आमदार अब्दुल सत्तार यांचा मुलगा समीर सत्तार त्यांना उमेदवारी दिलेली आहे नगराध्यक्ष पदाची. हिंगोलीमध्ये सुद्धा तसंच चित्र. एकनाथ शिंदे गटाचे आमदार आहेत ना ते संतोष बांगर, त्यांच्या वहिनी रेखा बांगर यांना थेट नगराध्यक्ष पदाची उमेदवारी. त्यांचा भाऊ सुद्धा नगरसेवक पदाची साठी निवडणूक लढवतोय. आता बघा पैठणचा विचार करायचा झाला तर तिथं माजी आमदार चंद्रकांत घोडके यांचा मुलगा अनिल घोडके निवडणूक लढवतोय. गंगापूरमध्ये माजी आमदार कैलास पाटील यांचा मुलगा ऋषिकेश पाटील निवडणूक लढवतोय. जिंतूरमध्ये माजी आमदार विजय भांबळे यांचा पुतण्या, सेलूमध्ये माजी आमदार हरिभाऊ लहाने यांचा मुलगा संदीप लहाने, जालन्याच्या परतूरमधून माजी आमदार सुरेश कुमार जेथलिया यांच्या पत्नी नीना, तर अंबडमधून आमदार नारायण कुचे यांची पुतणी उज्ज्वल कुचे हे निवडणूक लढवत आहेत. बीडचं बघायचं झालं ना तर बीडमधून लक्ष्मण पवार यांच्या भावजोई गीता पवार, गेवराईमधनं दिवंगत आमदार भालचंद्र कुलकर्णी यांच्या कुटुंबातील 3 सदस्य या निवडणुकीमध्ये उभे आहेत. सोनपेठमध्ये आमदार राजेश विटेकर यांच्या वहिनी सारिका भोसले, जालन्यामध्ये माजी आमदार विलास खरात यांचे पुत्र विश्वजित खरात, बीडमध्ये योगेश क्षीरसागर यांच्या पत्नी सारिका क्षीरसागर, आंबेजोगाई इथं आमदार नमिता मुंदडा यांचे सासरे नंदकिशोर मुंदडा, गंगाखेडच्या नगराध्यक्ष पदासाठी उर्मिला केंद्रे उमेदवार आहेत. या उर्मिला केंद्रे आमदार धनंजय मुंडे यांच्या भगिनी आहेत.
दोंडाई नगराध्यक्षपदासाठी उभ्या असलेल्या नयनकुमार रावल यांच्या या मंत्री जयकुमार रावल यांच्या आई आहेत. अकोटच्या नगराध्यक्ष पदासाठी नलिनी भरसाकळे या निवडणूक लढवत आहेत, त्या आमदार प्रकाश भरसाकळे यांच्या पत्नी. बुलढाण्यामध्ये आमदार संजय गायकवाड यांच्या पत्नी पूजा गायकवाड. अकोट नगराध्यक्ष पदासाठी माजी मंत्री रामदास बोडखे यांच्या सूनबाई अलका बोडखे. बाळापूरसाठी नतिकोद्दीन खतीब यांच्या पत्नी रजिया बेगम. देवळाली नगराध्यक्ष पदासाठी वर्ध्याचे खासदार म्हणजे माजी खासदार रामदास तडस यांच्या पत्नी शोभा तडस. सोलापूर जिल्ह्यातल्या अक्कलकोटसाठी आमदार सचिन कल्याण शेट्टी यांचे भाऊ मिलन शेट्टी यांना उमेदवारी मिळाली आहे. मग मित्रांनो सांगा आता, यात कुठं आहेत सामान्य कार्यकर्ते? कार्यकर्त्यांनो, सतरंजा उचलत राहा, चिकटवत राहा यांची पोस्टर्स, करा यांचंच जिंदाबाद, द्या घोषणा आणि तुम्ही मात्र उपटत बसा राजकीय पक्षाच्या बांधावरचं गवत. ज्या कार्यकर्त्याच्या जीवावर हे नेते मोठे होतात, सत्ता मिळवतात, सत्तेच्या खुर्चीवर बसवतात आणि फक्त म्हणायला कार्यकर्ते, प्रत्यक्षात कार्यकर्ते आहेत कुठे मित्रांनो? आता मी जी तुम्हाला एवढी मोठी यादी दाखवली यामध्ये एक तरी तुम्हाला सामान्य कार्यकर्ता दिसतो का बघा. मग आता याचा विचार तुम्ही आम्ही नाही तर त्या कार्यकर्त्यांनी करायला हवा, ज्यांना हे फक्त सतरंजा उचलायला लावतात आणि उपटायला लावतात राजकीय पक्षाच्या बांधावरचं गणित. तुम्हीच ठरवा. धन्यवाद, पुन्हा भेटू. नमस्कार.